Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आज पोळ्याचा स्वयंपाक आहे आणि आज आहे नागपंचमी. तर तुम्हाला माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता पुरण वगैरे शिजायला चालू आहे. काय व्हायला पिल्लू तुला? बाबा किती लांब गेलाय आमच्या वाघाचा खुळखुळा. एक इकडं पडलाय, एक तिकडं पडलाय, है का नाही? तुझ्या हातात एक पण नाही का नाही? धर. अरे रे रे, धरा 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 खुळखुळा तुमचा. धर धर पिल्लू. हम्म, तसं धरायचा. तर इकडे हे आमटीला काढलंय, इथं पीठ मळून झालेलं आहे आणि इथं पुरण चालू आहे, पुरण शिजायला चालू आहे. तर माझा आता अर्धा स्वयंपाक झालेला आहे. आमटी, भात, भजे, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात. हे बघा, इकडं हे पुरण आहे, इथं हे प्लास्टिकची कॅरीबॅग घातले कारण काय ते सुकू नये पीठ म्हणून. इकडं कुकरमध्ये आहे भात, इथं वर आहेत भजे आणि भज्याच्या खाली आहे आमटी. इथं आहे आमटी. आणि आता पटकन करते पोळ्या. आणि आमचं पिल्लू पण आंघोळ करून झोपलं. उठलाव तुम्ही?
बघ कोण आलं, कोण आलं, कोण आलं बघ, बघ कोण आलं.
हाय, उठलाव तुम्ही? घ्यायचंय तुम्हाला बाहेर? हम्म. कसं हसत आहे गे नुकतं, कसं हसत आहे ग पिल्लू ही. घे ग मम्मा बाहेर, घे ग मला बाहेर यायचंय.
ए बावडे
बघा किती काय केलंय.
बाबड आगाव गाबड.
अग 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 अग.
सांडेल पण पायातला.
आहा, आहा, इकडे इकडे, हेवा हेवा हेवा.
ए आगाव गाबडे.
तिकडंच लक्ष आहे वातीकडं.
हे बघ, हे बघ, हे बघ. ए पिल्लू, ते वाटी.
आई गं.